हल्ली तुझ्या येण्याची काही जणांना धडकी भरते, कारण तुझ्याबरोबर कवितांची पण बरसात होते. ती हिरवा शालू नेसलेली अवनी आणि हिरवा गालीचा पांघरलेली धरणी, हे काव्य त्यांना अजीर्ण झालंय. रील्स करतात यावर कोणी, रील्स करतात यावर कोणी. असं करून बघ, एका वर्षी तू येऊ नकोस, विनवणी कोणाची ऐकू नकोस. काय होईल फार तर, काय होईल फार तर, त्या वर्षी अवनी थिगळं लावून फाटलेली साडी नेसेल, रेषामधून विरलेला मातकट गालीचा धरणी पांघरेल, पागोळ्यातलं पाणी जमिनीवर टपकणार नाही आणि प्रेमी युगलांच्या अंगावर तुषार उडणार नाही. मग होईल कहर, लावतील मग बेडकाचं लग्न, सुरू होईल यज्ञ. हवामानाचा अंदाज सांगून सांगून कंटाळून जातील तज्ज्ञ. शेतकरी होईल व्याकुळ, आभाळाकडे टकलावून बघेल, त्याच्या जीवाची घालमेल फक्त तुलाच कळेल. कवितांचं अजीर्ण झालेल्या लोकांसाठी बरसण्याचे थांबू नकोस. एरे एरे पावसा गाणाऱ्या चिमुरड्यांना नाराज करू नकोस. बेफाम बरसलास तू यावर्षी, पडला पाऊस कवितांचाही. तुझ्याशिवाय कविता आणि कवितांशिवाय तू, असं कधीच होणे नाही, असं कधीच होणे नाही. पाऊस ही गोड कविता होती कवयित्री सौ मधुर सुनील कुलकर्णी, पुणे यांची.